नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला कधी आणि केव्हा वाढणार महागाई भत्ता एका क्लिक वर जाणून घ्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंद वार्ता आली आहे कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारकांसाठी महागाई भत्ता डीए आणि महागाई दिलासा डीआर तीन टक्क्यांनी वाढण्याची दाट शक्यता आहे केंद्र सरकार लवकरच या विषयीची घोषणा करू शकते ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या विषयीचा निर्णय जाहीर होऊ शकतो दरवर्षी दिवाळीपूर्वी महागाई भत्त्याविषयीचा निर्णय घेण्यात येतो डीए वाढवून अठ्ठावन्न टक्के वर तर जुलै दोन हजार पंचवीस पासून होणार लागू सध्या महागाई भत्ता ए पंचावन्न टक्के इतका आहे तो आता वाढून अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे ही वाढ जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होण्याची शक्यता आहे या काळात तीन महिन्यांची थकीत रक्कम एरियर्स ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे वर्षातून दोनदा वाढतो महागाई भत्ता सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढवते पहिल्यांदा जानेवारी जून साठी होळीपूर्वी महागाई भत्ता जाहीर होतो तर दुसऱ्यांदा जुलै डिसेंबरसाठी दिवाळीपूर्वी महागाई भत्त्याची घोषणा होते यंदा वीस ते एकवीस ऑक्टोबर रोजी दिवाळी आहे त्यापूर्वीच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्त्याचा निर्णय होऊ शकतो कसा निश्चित होतो महागाई भत्ता महागाई भत्त्याची गणना आय डब्ल्यू औद्योगिक कामगार साठीच्या ग्राहक किंमत निर्देशांक आधारे करण्यात येते जुलै दोन हजार चोवीस पासून ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत सरासरी सीपीआय नवीन महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के असण्याची शक्यता आहे ही सातव्या वेतन आयोगाची अखेरची महागाई वाढ असेल कारण या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे आठव्या वेतन आयोगाकडे लक्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगाकडे लक्ष लागले आहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन वेतन आयोग लागू होईल पण अजून या आयोगाचा टर्म्स ऑफ रेफरन्स टी ओ आर निश्चित झालेला नाही आयोगाचा अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली नाही आयोगाच्या शिफारशी लागू होण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागतो त्यामुळे नवीन वेतन निश्चिती दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस अथवा दोन हजार अठ्ठावीसच्या सुरुवातीला होऊ शकते त्यामुळे त्यासाठी कर्मचाऱ्यांना अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेट सह धन्यवाद